विविध समाजाच्या उन्नतीसाठी अठरा महामंडळे स्थापन, अठरा महामंडळांच्या योजना एकाच वेबसाईटवर आणणार, अर्थमंत्र्यांची घोषणा. अर्थसंकल्पानंतर विरोधक आक्रमक, विधानसभेच्या पायऱ्यांवर विरोधकांचं आंदोलन, जोरदार घोषणाबाजी करीत विरोधकांकडून सरकारचा निषेध. अर्थसंकल्पानंतर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांचे हस्तांदोलन, मात्र शिंदे ठाकरेंना नजर न देताच चालत गेले. शिंदे ठाकरेंची नजरानजर देखील नाही. उद्धव ठाकरे आणि अजित पवारांची विधानभवनात भेट, अजितदादा हा तुमचा अर्थसंकल्प नाही, ठाकरेंचा अजितदादांना मिश्किल टोला. विकसित महाराष्ट्र साकारणार लोकाभिमुख अर्थसंकल्प सादर, शेती, उद्योग, पायाभूत सुविधा, रोजगार, सामाजिक विकासाची अर्थसंकल्पात पंचसूत्री, मुख्यमंत्री फडणवीसांकडून अर्थसंकल्पाचं कौतुक. भारताच्या विकासात मोठं योगदान देणारा अर्थसंकल्प, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया. अर्थसंकल्पात सगळ्यात सांगड घालण्याचा प्रयत्न केल्याचं शिंदे यांचं विधान. अर्थसंकल्प म्हणजे महायुतीची सोन्याची टोपी, ना बहिणींना एकवीसशे रुपये, ना शेतकऱ्यांना कर्जमाफी, पोस्ट करत शरद पवार यांनी केली टीका. अर्थसंकल्पापूर्वी सरकारनं अनेक घोषणा केल्या, मात्र अर्थसंकल्पात तरतुदी नाही. सरकारनं शेतकऱ्यांना, लाडक्या बहिणींना आणि महाराष्ट्राला फसवलं, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा सरकारवर निशाणा. महायुती सरकारनं लाडक्या बहिणींना कुठे कुठलाही दगाफटका दिला नाही, एकवीसशे रुपयांबाबत सरकार लवकरच घोषणा करील, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. अर्थसंकल्पात सरकारनं ज्या घोषणा केल्या त्या पंचतारांकित लोकांसाठी, जयंत पाटलांची प्रतिक्रिया. अर्थसंकल्पात अधिक असमतोल पाहायला मिळाला, असंही केलं विधान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.